सोशल मीडियात येतं, म्हणजे एक असं म्हणतात, जे हास्य जत्रेत प्रसाद खांडेकर जे करतात त्यातला काही भाग ते सिनेमात आणतायत, त्यातले कलाकारही आणतात, अशी टीकाही होती तुमच्यावर. ह्याच्याकडे तुम्ही कशा नजरेने बघता?
काय आहे माहिती आहे, म्हणजे आता हे या सिनेमाच्या बाबतीत झालं असेल, पण अजून माझ्या टीमनेही सिनेमा पाहिला नाही हो.
बरोबर, आधीच लोक.
त्यामुळे जे बोलतायत कसं आहे की तीच लोक आहेत जे शेवटी डोक्यावर घेतात आणि तीच लोक आहेत जे आपटतात.
बरोबर. हां.
त्यामुळे त्यांच्या प्रत्येक प्रतिक्रियेला रिस्पेक्ट देणं हे गरजेचं आहे.
हम्म. हम्म.
आणि मी पुन्हा पुन्हा बऱ्याच इंटरव्ह्यूजमध्ये मी आणि आमच्या सकट सगळ्यांनी सांगितलं आहे की हास्य जत्रेतल्या कलाकार हे हास्य जत्रेची गरज आहे म्हणून तिथे विनोद करतात, की तो कार्यक्रमच विनोदी आहे.
हम्म. हम्म. बरोबर.
तिथे मी तुम्हाला रडवलं तर तुम्ही का बघाल हास्य जत्रा यापुढे?
हम्म. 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 हम्म.
तिथे विनोद करणं अपेक्षित आहे. म्हणून त्यातले कलाकार हे फक्त विनोदी कलाकार नाही आहेत.
हम्म. हम्म.
हा ठप्पा ते कलाकार आहेत, ते ॲक्टर आहेत, ते कॉमेडी ॲक्टर, हा ठप्पा त्यांच्यावर नका लावू कोणावर.
बरोबर. हम्म. हम्म.
असं सगळे उत्तम कलाकार आहेत.
हम्म.
म्हणजे मी आमच्या टीममधल्या कुठल्याही कलाकाराला एक तुम्ही इमोशनल सिक्वेन्स द्या, एक इमोशनल सीन द्या, नाही तुम्ही त्यांनी तुमच्या डोळ्यातनं पाणी काढलं ना तर मी ढेंग्या घालून जाईल.
हम्म. हम्म. हम्म.
आज नाचगं घुमासारखं नम्रताचं मोठं उदाहरण आहे की त्या सिनेमात तिने लोकांना रडवलंय.
हम्म. हम्म.
तिचा मॅडनेस पाहिला तुम्ही, त्याच मुलीने तुम्हाला त्या सिनेमात एवढं रडवल्यानंतरही तुम्ही कॉमेडी ॲक्टर आणि तुम्ही असं गृहीत धरणं हे फार चुकीचं आहे असं मला वाटतं.
बरोबर.